कोण आहे गुरजपनीत सिंग, ज्याला मूळ किमतीपेक्षा 7 पट पैसे ज्यादा मिळाले आणि तो झाला कोट्यवधी आणि तो खेळणार होता धोनीच्या टीममध्ये? तर गुरजपनीत सिंग हा खेळाडू कोण आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मराठी माणसाला एक मराठी माणूस सपोर्ट करू शकतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर गुरजपनीत सिंग हा चेन्नईसाठी, तमिळनाडूसाठी खेळतो, क्रिकेट खेळतो. त्याचा जन्म पंजाबमधील लुधियाना या शहरात झाला होता. नंतर त्या लहानाचा मोठा हरियाणामधील अंबाला या शहरात झाला. नंतर तो तमिळनाडूमध्ये क्रिकेट खेळण्यासाठी आला आणि तो तेव्हापासून त्याच्या क्रिकेट करिअरला सुरुवात झाली. आणि त्याने मागील वर्षी आता ऑक्टोबरमध्ये त्याने रणजी ट्रॉफी तमिळनाडूकडून तो खेळला. तो 2021 साली तमिळनाडू प्रीमियर लीग ही खेळत होता. 2023 साली तो इंजर्ड झाला होता. नंतर 2024 साली तो तमिळनाडू प्रीमियर लीगमध्ये आणखीन खेळत होता. तर 6 फूट 3 इंच हा गुरजपनीत सिंग, त्याने रणजी ट्रॉफीच्या पदार्पणामध्ये सौराष्ट्र विरुद्ध 22 धावा देऊन 6 विकेट्स घेतल्या. त्याने चेतेश्वर पुजारालाही शून्यावर बाद केले होते. 2021 साली तो चेन्नई सुपर किंग्सचा नेट बॉलर होता. त्याने आपल्या स्लो रन्स आणि यॉर्कर्सनी स्टीफन फ्लेमिंग यांना प्रभावित केले होते आणि त्याला त्याच्या मेहनतीची फळ मिळाले. तर गुरजपनीत सिंग हा त्यांचा लोकल प्लेअर आहे. तो चेन्नई सुपर किंग्सचा लोकल प्लेअर आहे. तर त्याला 2 कोटी 20 लाखमध्ये आपल्या चेन्नईने आपल्या ताब्यात घेतले आहे आणि त्याला त्याच्या उंचीमुळे चांगला बोनसही मिळतो. तर गुरजपनीत सिंग हा यावर्षी कशी कामगिरी करतो याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.